नमस्कार, मी राहुल वाडकर. काही दिवसापूर्वी आमच्या इथे पालवेदादा आले, यांचे मोठे बंधू, आणि त्यांच्या आईसाठी कॅन्सरसाठी त्यांनी आमच्या इथून मेडिसिन नेलं फायटोविजचं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, खूप दिवसापासून आपण करतोय आणि खूप साऱ्या लोकांना खूप छान रिझल्ट मिळालेत कॅन्सर रिलेटेड. तर मला दादांना ह्या त्यांच्या घरामध्ये आम्ही मेडिसिन दिल्यानंतर पेशंटची सुरुवातीची परिस्थिती काय होती ही मला तुम्ही एकदा सांगा. पेशंटला सुरुवातीला काय होतं?
<clears throat> सुरुवातीची परिस्थिती अशी होती, पेशंट गळून गेलो होतं.
बरोबर.
आणि जेवण कमी जायचं.
बरोबर बरोबर.
आणि ज्यावेळेस बाहेरची समजा डॉक्टरची समजा जी ट्रीटमेंट चालू होती त्याने थोडंसं म्हणजे अति त्रास व्हायचा.
हो हो. Okay okay okay.
पण आम्हाला ज्यावेळेस आमच्या मामाकडून, नगरला मामा असतात केदार म्हणून, त्यांच्याकडून समजलं तुमचं नाव.
Okay. बरं.
आणि आम्ही ज्यावेळेस औषध चालू केलं तर त्यावेळेस म्हणजे जेवण जायला लागलं महत्त्वाचं म्हणजे.
Okay okay.
आणि आज पेशंट म्हणजे अशी परिस्थिती आहे का पेशंट डायरेक्ट रानामध्ये शेतामध्ये जात आहे, म्हणजे एक रिअल परिस्थिती आहे.
<laughs> काम करते, काम करते. नाही, बरोबर बरोबर.
आणि त्यावेळेस इतकी परिस्थिती वाईट होती की मी ज्यावेळेस तुमचे पप्पा होते आम्ही डायरेक्ट रडलो होतो त्यांच्यासमोर की आमच्या आईला वाचवा.
बरं. हां. <laughs> ओके ओके. हो
आम्ही बरीचशी माहिती घेतली तर.
हो. <laughs> आता कसं आहे, वाचवणारा बघणारा वरचा आहे, आम्ही माध्यम आहे, आमच्या माध्यमातून आमचं काम आहे मेडिसिन तुमच्यापर्यंत पोहोचवणं. पण लोक व्हिडिओ बघतात, शेअर करतात, समाजसेवा म्हणून लोक पण पुढं पाठवतात, त्यांचे पण आम्हाला धन्यवाद द्यायचे की लोक आमचं थोडंसं काम सोपं करतात आणि तुमच्यापर्यंत मेडिसिन पोहोच होतं किंवा माहिती पोहोच होते.
हो हो, बरोबर आहे. हो हो हो, बरोबर आहे.
ज्यावेळेस पप्पांनी काल तुमच्या बंधूंना फोन केला, ते म्हणे कसं वाटतंय आता पेशंटला?
हां हां हां
तर तुमचे बंधू त्यांना म्हणे कोण पेशंट? तर ते थोडे म्हणे कोण पेशंट म्हणजे? ते म्हणे आम्हाला वाटतच नाही आमच्या घरात पेशंट आहे म्हणून.
हां हां हां, पेशंट आहे म्हणून अगदी बरोबर आहे.
<laughs> हा आणि
म्हणजे रात्रीच विषय झाला होता हा की त्यांचा फोन आला होता म्हणे सरांचा, मी त्यांना असं बोललो, मी म्हणलं ती रिअल परिस्थिती आहे.
हां हां हां. नाही, बरोबर
कारण म्हणलं आता मी ज्यावेळेस औषध आणायला त्यावेळेस मी जातो म्हणलं, कारण मला त्यांना भेटायचं, कारण पहिल्या ह्याच्यात जे आमचं बोलणं झालं होतं तर त्यांनी मला गॅरंटी दिली होती की तुम्ही फक्त एक महिना सुरू करा आणि मग मला येऊन भेटा.
बरोबर. हम्म, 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 हम्म. आता त्यांचे जे सत्कर्म म्हणावं तुमच्या मातोश्रींचे, ते त्यांच्या आज कामं येत आहेत. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जर कोणाला अजून कोणाला काही कुठल्या कॅन्सर रिलेटेड काही माहिती पाहिजे असेल तर काय असेल ते खाली जे नंबर येत आहेत त्यावरती कॉल करा आणि मेडिसिन हवं असेल तर निश्चित आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.